मित्रांनो, brahmandnayak balumamaंचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
दुसरा अंक आलाय.
हा.
दुसरा अंक आलाय, दुसरा अंक.
होय.
हां, दुसरा पेपर दो दो आता अमावस्येला येणार आहे पेपर.
होय.
हां. मित्रांनो, दुंडाप्पा मामा कांबळे यांच्या हस्ते इथं अंक काढले जात आहेत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसुंद आप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं. सुरुवातीला मित्रांनो आमच्या घरी अंकाचं पूजन करण्यात आलं आणि अंक उघडण्यात आले आणि याचं प्रकाशन नंतर होणार आहे, पण आधीच हे पूजन आम्ही देवासमोर करून घेतलं आणि नंतर आम्ही सगळ्यांनी तो अंक बघितला, एकदा नजर फिरवली अंकावरून. तो पुढं जाण्याआधी आम्ही एकदा नजर फिरवली आणि नंतर आम्ही हा अंक पुढे पाठवला. अंकात काय वाचायला मिळेल तुम्हाला बघूया. सुरुवातीलाच श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथे 11 फेब्रुवारीची विशाल तीर्थयात्रेची बातमी आहे. त्यानंतर तर कोल्हापूर येथील अंबाबाई मंदिरामध्ये सूर्य किरण उत्सव म्हणजे किरणोत्सव झाला, त्या संदर्भात बातमी आहे. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांची 16वी पुण्यतिथी संदर्भात बातमी आहे. आणि आतल्या पानावर संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य आहे आणि हे राशी भविष्य मित्रांनो पूर्ण डिटेलमध्ये दिलं आहे. बघा, पूर्ण पान भरून आहे राशी भविष्य, प्रत्येक राशीचं वेगवेगळं असं दिलं आहे. आता हे तूळ राशीचं बघूया. स्वास्थ्य आरोग्य एक रकाना आहे. त्यानंतर दुसरं हे आहे सांपत्तिक स्थिती कशी असेल, त्यानंतर स्त्री वर्गासाठी काय विशेष आहे, असं एक 3 पॉईंट दिलेले आहेत आणि त्या पॉईंटनुसार सगळ्यांच्या डिटेलमध्ये अगदी वार्षिक राशी भविष्य दिलेलं आहे. इकडच्या पलीकडच्या पानावर सुद्धा हे वार्षिक राशी भविष्य चाललेलं आहे. इथं चिंतन आहे, वार्षिक राशी भविष्य लिहिलेलं आहे मित्रांनो. मयूर भाट जे पुरोहित आहेत येळवडेचे, त्यांनी लिहिलेलं आहे. चिंतन इथं आहे.
आणि इथं बाळूमामा कृपा आपलं चॅनल सबस्क्राईब करा असे हे आहे. आणि संपादकीयमध्ये एक अनुभव मी इथं लिहिलेला आहे. आणि तो ओक्साबक्षी रडू लागला. आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत दीपक देसाई पाल यांचा अनुभव इथं मी लिहिलेला आहे. आणि इथं निवेदनसुद्धा आहे. आणि इथं अंक घरपोच आपल्याला कसा मिळेल याचीसुद्धा इथं माहिती दिलेली आहे. आपल्याला हा अंक घरपोच पाहिजे असेल तर कृपया खालील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा असं लिहिलेलं आहे. तर हा अंक ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी या नंबरवर कॉल करावा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. मित्रांनो नमस्कार, मी आता आलो माणगावमध्ये Raghunath Jog मामा यांच्याकडे, जे मामांच्या बरोबर होते. मामांच्या बरोबर त्यांनी ज्यावेळी भंडारा उत्सव असायचा मामांचा, त्यावेळी तिथं मामांच्या भंडारा उत्सवामध्ये ते गेलेले आहेत आणि तिथं ढोल वादनाचं किंवा ओवी गायनाचं त्यांनी काम केलेलं आहे. तर त्या Raghunath Jog मामांच्याकडे आलेलो आहे मी माणगावमध्ये आणि आज पेन्शन द्यायला आलो मी. पेन्शन द्यायला माझ्यावर आलेले आहेत दाजी मामा. म्हणजे दाजी मामांची ओळख करून देतो खास की भिकाजी मामांचे हे जावई आहेत आणि ते माझ्यावर आज आहे, ते माझं भाग्य आहे. आणि त्यांच्या हस्तेच आपण Raghunath Jog मामांना पेन्शन देऊया. म्हणजे भिकाजी मामा शिनगारे यांच्या जावयांच्याकडून आज Raghunath Jog मामा यांना म्हणजे रुकडीकरांच्याकडून मानगावकरांना ही पेन्शन आपण सुपूर्द करणार आहोत. तर आपण ती पेन्शन सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, मालिंगरायाच्या नावानं चांग बोला, मायाका देवीच्या नावानं चांग बोला,
शेळ्या मेंढ्याच्या नावानं गगनगिरीजी महाराजच्या नावानं
चांग बोला, चांग बोल, चांग बोल, चांग बोल.
जय बाळूमामा,
जय बाळूमामा, सत्यबाईंच्या नावानं चांग बोल. मित्रांनो नमस्कार. जोग मामांना brahmandnayak balumama ह्या अंक आपण सुपूर्द करत आहोत. दोन्ही अंक सुपूर्द केलेत, एक पौर्णिमेचा अंक आणि ह्या अमावस्येचा अंक, दोन्ही अंक आपण सुपूर्द केलेले आहेत. बोला मामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं
चांग बोल.
हा मामा तुम्ही बोला की काय बोला असं तर.
बोला बोला की
काय बोला
काय बोलणार असलं तर बोला.
ते फोन बंद करा.
हे का आहे की बाळूमामा ज्या वेळेला इकडे माणगावला आले त्यावेळेला त्यांचा 6 वेळा पाय इथं पादुकाला पाय लागला मामांचा, बिरोबाचा. आता सध्या बाळूमामांचं मंदिर आणि बिरोबाचं मंदिर एक झालं. आणि ज्या वेळेला ते पत्र्याचा मंडप बांधला होता त्यावेळेला बाळूमामाने सांगितलं होतं, पट्टी मागाय गेलं तर त्यावेळेला लोकांनी सांगितलं, त्याला 1000 रुपये दिलं होतं मामाने. पण त्यावेळेला लोक म्हणाले, मामा 1000 रुपये कसं आम्हाला हे, अरे रंडेच्यावर हे 1000 नाही ते 2 कोटी रुपये आहेत म्हणाला. आणि कोण बघल कोण न बघल. आता सध्या माणगावच्या मंदिरला 2 कोटी रुपये मंजूर होऊन मंदिर आता नवीन बांधा लागल्यात.
मोठं मंदिर बांधायला लागल्यात. म्हणजे मामांचा जो काय शब्द आहे तो वाया कधी गेलेला नाही. मामा म्हणत होते मानगावच्या लोकांनी, अरे तुम्ही काय भगत होणार का पुजारी होणार का मानकर कुठले होणार तुम्ही? त्यावेळेला आमचे लोक म्हणाले आम्ही पुजारी होणार. पुजारी होणार म्हटल्यानंतर मामाने त्यावेळा इथं मामाने आपलं मंदिर इथं बांधलं आणि आता सगळं मानगाव धनगर समाज हे सगळं पुजारी झालं.
हां हां हां.
बरोबर बरोबर.
आणि मामांच्याकडे जर कोणतरी खायला घेऊन, मगाशी म्हटलं तुम्ही खायला घेऊन गेल्यानंतर खायला जर आणलं नाही तर मानगावकरांना मामा काय म्हणत
होय.
का काय
होय, मानगावचं माहेरचं मामाने माझं मानगाव माहेर म्हटलं होतं.
होते? हां
हां
मग ते मानगाव माहेर कोण तर आमच्या बाया मानगावच्या तिकडे ते मामाकडे दर्शनाला गेले की मला काय आणलाय का नाही.
हां.
मग त्यावेळी मामा <laughs> म्हणायचं. मग त्या बायका आमच्या म्हणायच्या की मामा आमचं आम्ही सगळे कारखाना खाणार लोक, आमचे घरं बाटल्याली म्हणतासा आणि आम्ही कसं आणायचं?
हो बाटल्यात. हां हां.
अगे रांडा हो म्हणाला, तुम्ही नाही मी नाही खाल तर माझं शवंगडी खाल्लं असतं म्हणाला.
होय, बरोबर
माझे दाढ कोण उष्टी करेल त्याच्या दाढ तुम्ही घालणार, मला कोण माझा म्हणाल त्याला मी माझा म्हणणार, मला कोण हे करेल त्याला मी, मला कोण 10 रुपये खर्च करेल त्याला मी 20 रुपये देणार म्हणाला.
बरं बरं बरोबर
कळालं का? हे मामांचं सगळे शब्द वाक्य रचना होते, ते आता सध्या मानगावला घडा लागलेलं आहे.
हां हां हां.
कळालं का? आजपासून त्याने कुठले जरी काय जर हे असलं तर मानगाव म्हटलं की माहेर. साधं जरी आम्ही आमच्यातले मानगावचे लोक आता सध्या जरी देवाला जर जायचं झालं तर पदरात एखादी भाकरी कोयना बांधून घेऊन जायचं. मामा त्यावेळेला म्हणायचा तुमच्या लेकीच्या गावाला जाताना तुम्ही असं मोकळं जाता काय?
हां, बरोबर बरोबर.
पटलं काय?
होय होय.
तसं मी तुमची लेकच आहे, मला काय घेऊन आला असा म्हणायचं.
हां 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 हां.
अगदी
कळालं काय? विनोदानं मामा बोलायचा.
हां हां हां
अनेक गोष्टीचा मामाचा विनोद होता.
हां.
ते काय निव्वळ एक गोष्टीचाच विनोद नव्हता, पण लोकांनी कळायच नाही. पाण्यास लागली ताण साधू घरची उलटी कोण.
उलट कोण मामा मामा एकदम मजेत असले, असं
बरोबर.
हा
रंगात असले तर काय म्हणायचं, काय कसं असायचं त्यांचं काय?
मामा जर एकदा मजेत असले की ते काय सारखं ते हे करणार हो.
एकदम खुशीत असल्यावर.
आनंदाच्या गोष्टीमध्ये त्यांनी मामा चांगलं बोलायचं. परत ते काय होणार की जर तसं जर कोणी जर वेडवाकडं जर करायला लागलं तर त्यावेळेला मामा रागारागात बोलायचं.
हां,
हां.
कळालं का? रागात जरी बोललं तरी ते काय राग मानत नव्हतं, उदंड त्याचं परत पुन्हा त्याचं चांगलं कल्याण होत होतं.
म्हणणार होतं. होत होतं. बरोबर बरोबर. बोलताना रागात बोलल्यामुळे मग हां, पण तर
हा बोलता हा जे काय मुखातनं वाकड शब्द आला असला तर त्याचं तुझं कल्याण होणार आहे, जा म्हणायचा.
जा म्हणायचं. बरोबर बरोबर.
हा तुझं घरातनं निघाल्यापासून पावलं मोजले रांडेच्या आलायस मला माहित आहे कसं ढुंगान आणून दाखवू नकोस, कन्या खान कुराड घेऊन बकऱ्याकडे जा म्हणायचा.
जा असं असं बरोबर. हा, जा जा, असं असं म्हणायचं. अरे बरोबर बरोबर.
<laughs> कळालं का?
होय होय होय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, कोणा जर तो नवीन माणूस आला जर कोणाला जर माझं एवढं मामाला बोला म्हणा लागला तरी तो काय म्हणत होता की त्याचं काय वकीलपत्र घेतलास काय रे रांडेच्या, मला त्याला देवान तोंड दिलं की नाही ते बोलून दे की मला काय बोलायचं ते बोलून दे, मी आहे तू आहे बोलतो म्हणाला.
हां हां. घेतलंस का काय? ते बोलू दे की मला काय असेल. अरे बापरे, बरोबर.
हां हां हां.
त्याच्या तोंडानं केव्हा बोलायचा तो,
अरे अरे अरे
हां हां हां.
असं एक मामा म्हणायचा सारखा.
अरे बरं.
बोला बोला बाळूमामांच्या
बाळूमामाच्या
बाळूमामाच्या नावानं
नावानं चांग
नावानं चांग
चांग भलं.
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 आपण आणखीन एकदा मुलाखत घ्या पाहिजे मित्रांनो, Raghunath Jog मामांची.
हा
माझ्या मनात एक वेगळी कल्पना आहे मुलाखतीची. आपण वेगळ्या प्रकारची एक मुलाखत याच्यानंतर घेणार आहोत. नेमकं काय घेणार आहे, कसे घेणार, एक वेगळी मुलाखत आपल्याला Raghunath Jog मामांची किंवा सगळ्यांचीच.
ते सांगतो. चला.
मित्रांनो नमस्कार. आपल्यावर आहेत आता शहाजी महाराज, जे बीडशेडजवळ एक गाव आहे महे म्हणून, त्या गावचे आहेत आणि आमचे मित्र आहेत. तुम्ही ह्यांचा एक व्हिडिओ बघितला असणार, जो भूताला लावलं कामाला असं एक वेब सिरीज आम्ही केली होती आणि त्या वेब सिरीजमध्ये यांनी एक भूमिका केली होती एका शेतकऱ्याची आणि त्यांनी त्यामध्ये इतका सुंदर अभिनय केला. अगदी मला वाटत होतं शेतकरी माणूस, ते म्हणत होते मला काय जमते, मला काय जमते, पण त्यांचे डायलॉग अजून आम्ही विचार करून करून आठवून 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 आम्ही हसतोय. अजून अजून वाटतंय की आम्हाला ह्या माणसाकडनं मामांनी एवढं चांगलं काम कसं करून घेतलं. बघा घंटा वाजली. ह्या माणसाकडनं मामाने एवढं मोठं काम चांगलं कसं करून घेतलं. फक्त एवढंच आहे मित्रांनो, हे Sanntosh Raautt यांचं काम नाही, तर हे मामांचं काम आहे. फक्त आणि फक्त मामांसाठी आपण हे सगळं करायचं आहे. ह्या भावनेतनं ही लोकं अगदी जवळ येतात आणि मामांचं काम आहे म्हणून जवळ येऊन जे सांगेल ते काम अगदी नेटानं करतात. आज इथं हे कोथळी गावामध्ये मामांच्या मंदिरामध्ये इथं काम कार्यक्रम होता आणि त्यांच्याकडे मी जवळ, मला तिकडून माणगावरून Raghunath Jog यांना त्यांना पेन्शन देऊन यायला वेळ झाला आणि गाडी पण बंद पडली होती, म्हणून मी यांना शहाजी महाराजांना सांगितलं की बंडामामा जाधव यांना कोथळी पण आणायची जबाबदारी तुमची.
कोथळी
तर त्यांनी कामावर आणल्यानंतर दमून बागून आणायचं, पेंटर आहेत, डोजर रंगवायचं काम करतात आणि पूर्ण दमून बागून असताना सुद्धा घराकडे न जाता थेट बंडामामा जाधव यांच्या घरी जाऊन त्यांना घेऊन इथेपर्यंत आले. आणि खरंच खरंच मागच्या वेळेला सुद्धा त्यांचा तसाच अनुभव होता की मी सांगितलं शेतातलं काम सोडून त्यांनी अभिनय केला होता. खरंच शहाजी महाराज तुमचं मानावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण मामांची कृपा ही अशा कामानेच होते आपल्यावर. मामांच्यासाठी काय जर केलात तर ते परत रिटर्न मिळतं, हे बाकी 100% आहे. म्हणून मामांच्यासाठी आपण हे छोटं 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 जसं सेतू बांधायला खऱ्यानं थोडं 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 काम केलं होतं, असं थोडं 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 काम करत जायचं आहे आणि मामांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी अगदी झटायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं चांगलं बोला, तुम्ही काय बोलणार बोला बोला की
नाही, सर बोलले आहेत ते सगळं काय बरोबर आहे. आता आम्ही ह्यांच्या एवढं काय मोठं नाही, ह्यांचे शिक्षण हे आता तळमळ, बाळूमामांचं कुठे मंदिर स्वत्यात माणसं बाळूमामांचे कुठे राबलेले आहेत, त्यांची भेटी घेतात, हे फार मोठं काम आमच्या हातनं काय घडणार नाही, पण सर घडवतात, हे फार मोठं पुण्याईचा मार्ग आहे, मी एवढं सांगू शकतो.
<laughs> बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळूमामांच्या नावानं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.